हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे का शेंगदाण्यापासून काजू कतली बनवून दाखवणार आहे. तर काही घेतले शेंगदाणे आणि याला हलकं भाजले बरं का, एक डाग नाही हो का. हलकं म्हणजे तुम्ही थोडंसं भाजायचं, ह्याचं नमपणा जाईपर्यंत ह्याला भाजायचं, म्हणजे सालपटं निघावे लागतात असे हो का. आता माझं एखादं नाही निघालं ते दिसून येत नसतं एवढं, पण असं भाजायचे, जास्त त्याला भाजून घ्यायचं नाही, भाजलेला स्वाद त्याच्यामध्ये येऊ नाही लागते हो का. असं मी भाजून घेतले तर आणखीन तेवढं दाखवलं व्हिडिओ खूप उशीर लागतंय. आता हे का हे शेंगदाणे इथं, इथं साखर आहे, इथं विलायची आणि ह्या ताटाला तूप लावायचं, बस एवढंच साहित्य लागतं, ह्याला जास्त लागत नाही. ह्याच्यामध्ये काजू पण टाकलेत आणि बदाम पण टाकले. तुम्ही नुसते काजू टाकू शकता आणि काजू टाकायचे नसते तर शेंगदाण्याची सुद्धा तुम्ही करू शकता. काजू टाकले म्हणजे काजूचा स्वाद येते. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडा मैदा पण टाकला तर छान होते बरं का, पण ते पण कच्चाच टाकावं लागते, मैदा पण भाजून टाकायचा नाही, एक चमचाच मैदा टाकायचा आहे फक्त, का तर त्याला चिकटपणा आणि ओलसरपणा राहावा म्हणून मैदा टाकावा लागतंय. ह्याच्यामध्ये मी मैदा टाकणार नाही, मी हे काजू आणि बदाम मिक्सरमधून काढणार आहे. ह्याला पण थोडं भाजून घेणार आहे, का तर ओलसरपणा असतं ह्याच्यामध्ये, ते निघत नाही, ओलसरपणा निघत नसते. विकत आणल्यानंतर तेव्हाच ओलसरपणा असते. आता शेंगदाणे मी घेतले तर इथून आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि त्याला मी चाळणार नाही, का तर मी एकदम बारीक करून घेणार आहे, न पाणी टाकता ह्याचं पावडर करून घेणार आहे, चासणी करणार आहे. एवढ्याला एवढी साखर टाकून चासणी करणार आहे आणि चासणी करून त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करणार आहे. मी त्याची पेस्ट करून घेणार नाही आणि मी भाजत बसणार नाही, फक्त चासणी करणार आहे. खूप लवकर होते चासणी केल्यावर. हे ओलं करून जर केलं तर ते लवकर होत नाही, खूप उशीर लागते त्याला करायला, म्हणून मी फक्त चासणी हे भाजून घेणार आहे. आणि ह्याला एक जेवढ्या वाटीमध्ये साखर आहे, एवढे शेंगदाणे तेवढे साखर घालून मी चासणी करून घेणार आहे. आता हे भाजून घेते चांगले आणि परत चासणी करायला ठेवते. चासणी करायला बघा आता जितके शेंगदाणे होते तितके साखर ठेवायची, एवढी लागतच असते हो का, बराबरला बराबर लागतच असते. का तर ही एक वाटी शेंगदाणे त्याच्यात टाकले म्हणून थोडे दिसायले तर, आणि तेवढीच वाटी भरून मी ही साखर घातली. आता साखरेमध्ये पाणी खूप थोडं टाकायचं चासणी तयार करायला. आता हे ना मी हे काजू बदाम चांगले भाजून घेते आणि थोडे भाजले, ह्याला पण डाग पडू द्यायचा नाही, फक्त ह्याचा नमपणा ओलसरपणा मधला निघेपर्यंत त्याला भाजायचं, ते जास्त भाजायचं नाही. आता हे काही ह्याच्यामध्ये चासणी ठेवली मी व्हायला. तुम्हाला पाणी जास्त घालायचं असलं तर घालू शकता, का तर चासणीला उशीर लागते. मी थोडं पाणी टाकले, एका वाटीला 3 चमचे पोहे खायचं पाणी टाकले. आता ही चासणी तयार व्हायली. चासणी व्हायली, याच्यामध्ये आणखी साखर आहे. चासणी झाल्यावर आता मी ह्याला ही पीठ टाकते. ह्याच्यामध्ये काही पीठ असं झालंय तयार.
ह्याच्यामध्ये टाकायचा असला तर थोडा मैदा टाका म्हणून मी सांगितले. न भाजलेला मैदा टाकायचा. आणखीन चासणी व्हायला उशीर आहे बरं का. आता चासणी व्हायली, हे पीठ मिक्स करताना दाखवते. ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायली मी चासणीमध्ये बरं. आता हे बघा, आता हे चासणी पूर्ण झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करते, काजू आणि शेंगदाणे. पातळ वाटलं तर आणखीन ह्याला शिजवायचं, ह्याच्यामध्ये काही होत नाही बरं का. मी थोडा पाक असतानाच टाकले का तर त्याच्यामध्ये गुठली होत नाही. गाठ तयार झाली की मग ते चांगलं होत नाही तयार आपल्याला. आता हे ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही केशरचे धागे टाका. मला टाकायचे नाही तर वरून पण नाही लावायचे. मी ह्याला हे लावणार नाही आहे, चांदी वर्क लावणार नाही. माझ्याकडे चांदी वर्क आवडत नाही. मध्ये सुद्धा मी रोल केले होते ना, त्याला चांदी वर्क लावलं नव्हतं. आता हो का, हे व्हायला आणखीन तर 5 मिनिट आहे, तर चांगलं जाड पडायला. हे जाड पडलं की मी ह्या पोळपाटावर हे प्लॅस्टिक सीटवर घेणार आहे. हो का, हे प्लॅस्टिक सीट घेतलं, ह्याच्यावर घेणार आहे आणि ह्याच्यावरच ते हाताने तिंबून गरम गरम परत त्याला लाटणार. मी लाटून करणार आहे. चासणीत मी पाणी आणखीन थोडं टाकलं होतं. ह्याच्यात चांगलं शिजलं नाही तर ह्याला पण चांगला गोडसपणा येते आणि गोड लागते चांगलं. आता हे सगळं एक जागी मिक्स करायचं. झालं की ते पूर्ण एक जागी बरोबर मनाने होते मिक्स तयार झालं की. जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत ते आजूबाजूला कुठे चिटकून बसत असते आणि ते तयार होत आलं की बराबर होतंय तयार ते पुन्हा गोळा. आता बघा ह्याच्यात चांगलं मिक्स केलंय मी हो का, आणि हे शिजायलंय. पण गॅस लहानच ठेवा, हे जर चिटकलं तर खूप वास येते बरं का पुन्हा त्याचा, आणि ते कुणी खाणार पण नाही तुमच्याकडं. तुम्हाला सांगितलं मी, ह्याच्यामध्ये तुम्ही उपवासाला नाही खायचं असलं तर 1 चमचा मैदा टाकू शकता. गरा टाकू नका, पण मैदा टाका, न भाजलेला मैदा टाकायचा. छान होती बरं कसं सुद्धा. अहो पेढ्याची सुद्धा खूप छान होती काजू कतली. असेच पेढे भाजून घ्यायचे आणि त्याची काजू कतली तयार करायची. ह्याला आणखीन 5 मिनिट आहेत माझ्याकडं व्हायला. ज्यावेळेस मी थापन आणि प्लॅस्टिक कागदावर टाकन त्यावेळेस तुम्हाला दाखवते हो का चांगलं मिक्स झाले आणि शिजायले. आता हे छान शिजायले हो का. माझा गॅस खूप लहान आहे, लहान गॅसवर करा, चिटकू देऊ नका.
हे बघा, त्या काजू कतलीला ना एक तारी पाक करायचा आहे. बघा कशी काजू कतली दिसायली छान. बघा खायला तर इतकी टेस्टी झाली ना. तुम्ही स्टार आकार घेऊ शकता, मला स्टार आकार आवडत नाही. एक तारी पाकाची चाचणी करावी लागते, जास्त चाचणी घट्ट करून जमत नाही. त्याला घातल्यानंतर परत थोडं शिजवता येते पाकामध्ये, पण घट्ट पाका झाल्यावर त्याला काही उपयोग नाही, त्याचा काही करता येत नाही, म्हणून हे अशी करावी लागते. हो का माझी काजू कतली. धन्यवाद. आता बघा हे पीठ चांगलं करण्यासारखं झालंय. मी घेतलंय पोळपाटावर. आता ह्याला मी चांगलं तिंबून घेतलंय बरं का, का तर हे जास्त निबर पडत असते. हो का, असं तयार करायचं आपल्याला, लाटून तयार करायचं चांगली पातळ. ह्याचे काटं फाटले झाले गेले तरी ते काढायचे, आणि नाही फाटले तरी ते काढायचे आपल्याला. हो का, मी जाड करणार आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ करू शकता बरं. मी जाड करणार आहे चांगली. ह्याच्यामध्ये मी थोडा कलर टाकलाय, फूड कलर टाकलाय, का तर शेंगदाण्याचे ना ते काळं दिसत होतं म्हणून मी फूड कलर टाकलाय थोडा. तुम्हाला नाही टाकायचा असला तर नाही टाकू नका तुम्ही. मी चौकोनी घेणार आहे, तुम्ही स्टार आकाराची घ्या. माझ्याकडे स्टार आकाराची मला स्वतःला आवडत नाही म्हणून मी चौकोनी घेणार आहे.
स्वीकार वर जरा.
जास्त जाड पण घेऊ नका, जास्त पातळ पण घेऊ नका, चांगली लाटा बरं का. ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकले थोडं, किती छान लाटलं बघा. आणि गरम आहे तोपर्यंतच ह्याला तुकडे करायचे ह्याचे, ह्याला गार होऊ द्यायचं नाही. आता हो का, मी चौकोनी घ्यायले बरं. हाताने ह्याला तिंबल्यासारखं करायचं गरम आहे तोपर्यंत, प्लॅस्टिकने हाताने करायचं नाही, हाताला पोळतंय ते. प्लॅस्टिकला तूप लावायचं आणि करायचं. ह्याच्यावर तुम्हाला पाहिजे असेल तर वर्क लावू शकता, मी वर्क लावत नाही, माझ्याकडे वर्क खात नाही लावलेला. गरम गरम आहे तोपर्यंत केलं की चिरलं जाते चांगलं आणि चांगली होते मिठाई. मी आजूबाजूचे काढणार नाही का तर मी गोल आकारात केलाय ना त्याच्यासाठी. हो, तुम्हाला फूड कलर टाकायचा नसला तर टाकू नका. आता केशरी फूड कलर टाकलाय मी, हो का, किंचित टाकलाय की थोडासा, जास्त नाही टाकला. स्टार आकारात सुद्धा तुम्ही करू शकता, मी चौकोनी आकारात केलं.
हो का, छान काजू कतली निघाली. हो का, किती छान झाली बघा. हो का, दोन्हीकडून हे छान होत्यात काजू कतल्या, खायला पण खूप टेस्टी लागते बरं का. पण वेलची पावडर थोडं टाकायचं. हो का, सगळं छान निघाले. हो. माझी जरी चौकोनी आकाराची शेंगदाण्याची आणि काजू बदामाची काजू कतली तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पण हे पीठ थोडं गरम गरमच पीठ करून प्लॅस्टिकवर प्लॅस्टिक ठेवून असं हाताने घासून तिंबावं लागतंय. तेवढं स्किप झालं बरं का माझं दाखवायचं. का तर नाही तिंबलं तर ह्याला ह्याचे काटं सगळे फाटतात. का तर हे प्युअर काजूची नसती, हे शेंगदाण्याची आहे ना आपली. खूप टेस्टी लागते बरं का, तुम्ही करून बघा एकदा. तुम्ही काजू कतलीच्या आकारात ह्याला कट करा. मी साध्या आकारात कट केले, मला ते स्टार आकार आवडत नाही म्हणून मी साध्या आकारात कट केले. आणि एकदा अवश्य करून बघा बरं का, खूप छान लागते. आता हे असं चिटकून राहतंय थोडं काट कढईला, माझा निर्लेप गेलाय ना त्याचं म्हणून. हो का, हे अशी बघा किती छान, किती छान झाली, टेस्टी झाली, खाऊन बघायची. ह्याच्यामध्ये आणि काजू कतलीमध्ये तुम्हाला काही सुद्धा फरक कळणार नाही, इतकी टेस्टी होती बघा ही सुद्धा. शेअर करा. धन्यवाद.